बदलापूर म्हटलं की लांबून लोक येतात निसर्गाचा आनंद घ्यायला, पण चंदेरी किल्ल्याचं ट्रेक आणि समर्थवाडीचं दर्शन हे दोन्ही जर तुमच्या स्टेच्या जवळ असेल तर विषय काही औरच. आणि म्हणून मी आलोय कासगाव येथील mount hill farm and रिसॉर्टला. इथला प्रेझेन्स तुम्हाला हिल स्टेशनसारखा फील देईल. तसंच फार्म दूरवर पसरला असल्यामुळे त्यांचा एरिया खूप मोठा आहे आणि त्यामुळे गाडी लावायचं टेन्शनच नाही आहे.
इथे तुम्हाला मिळेल निसर्गाच्या सानिध्यात शांतता. तुम्ही कपल किंवा ग्रुपने हॉलिडे एन्जॉय करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक परफेक्ट ऑप्शन असू शकतो.
त्यासोबतच तुमच्या मित्रांसोबत मस्ती करायला रेन डान्स आणि तुमच्या सोयीनुसार बार्बिक्यू. इथे तुम्ही तुमच्या फॅमिलीचे फंक्शनसुद्धा अरेंज करू शकतात. त्याचसोबत तुमचे कॉर्पोरेट इव्हेंटसुद्धा इथे अरेंज केले जातात. रात्रीच्या थंड हवेमध्ये टेंटमध्ये राहण्याची मजा काही वेगळीच आहे. ही मजा अनुभवण्यासाठी एकदा नक्की या. इथला स्विमिंग पूल नेहमी स्वच्छ आणि मेंटेन केलेला असतो. तुम्ही तुमच्या फंक्शनसाठी एखादा बेटर ऑप्शन शोधत असाल तर माउंट हिलला नक्की प्रेफर करा.
इथलं निसर्गरम्य वातावरण आणि कोझी क्लायमेट तुमच्या हॉलिडेजला नक्कीच वर्दी बनवेल.
आणि स्टेचे पॅकेजेस स्क्रीनवरती शेअर केलेले आहेत आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क साधू शकता.